गावाकडे मी बनवत आहे आज idli. त्यासाठी मी काल दुपारीच दोन ग्लास तांदूळ, रेशनचे तांदूळ होते ते दोन ग्लास आणि अर्धा ग्लास सफेद उडदाची डाळ दोन्ही एकत्र करून स्वच्छ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून ते भिजत घालायला ठेवले आणि जवळजवळ सात ते आठ तास मी भिजत घातले त्याला आणि संध्याकाळी बारीक वाटण करून घेतले. आता त्याच्यामध्ये मी रात्री अर्धा कांदा कापून त्याच्यामध्ये ठेवला. त्या कांद्यामुळे काय होतं की मिश्रण आपलं चांगलं फुलून येतं आणि फर्मेट पण हे होतं. तर चला बनवूया आपण idli. आणि इकडे गावाकडे रेंजचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. त्याच्या idli बनवण्यापूर्वी मी बनवली आहे खोबऱ्याची चटणी, सुक्या खोबऱ्याची चटणी आहे. तर आपली चटणी तयार झाली आहे. इकडे सांबारही उकळत आहे. तर idli बॅटर आपलं खूप घट्ट आहे, त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालावं लागणार आहे. तर मी त्यासाठी अर्धा ग्लास पाणी घेणार आहे. आणि तर मी एका छोट्या पातेल्यात अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्यात एक छोटा चमचा मी तेल घातलेलं आहे. आता हे पाणी मी गॅसवर ठेवून उकळवून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये इनो घालणार आहे. पाण्याला आपल्या चांगली उकळी फुटलेली आहे. आता मी गॅस बंद करते. भांडं मी गॅसवरून खाली उतरवलेलं आहे आणि माझ्या मदतीला आहे माझी मुलगी. तर त्या उकळत्या पाण्यामध्ये तिने थोडं थोडं इनो घालणार आहे आणि लागेल तसं बॅटरमध्ये मिक्स करणार आहे. तर थोडं थोडं इनो घालते, पाण्यात घालते, त्याच्यात घालते आणि आता हे सगळं पाणी आपल्याला त्या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं इनो घालून झालेलं आहे सगळं. आता ते चांगलं फेटून घेणार आहे. आता दोन ते तीन मिनटं चांगलं आपल्याला फेटायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी घालणार आहे चवीनुसार मीठ. आता चवीनुसार मी त्याच्यामध्ये दोन चमचे मीठ घातलेलं आहे, कारण आपलं दोन ग्लास तांदूळ आहेत, अर्धा ग्लास डाळ आहे, त्याच्यानुसार मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर तुमचं जसं प्रमाण असेल त्याप्रमाणे तुम्ही मीठ घाला. आता दोन ते तीन मिनटं चांगलं फेटून घेणार आहे आणि idli idli पात्राला तेल लावून मी आता भरून घेतलेलं आहे इडलीचं बॅटर आणि आता मी ते कुकरला लावणार आहे. चार idli पात्र आपले तयार आहेत. आता मी ते कुकरला लावत आहे आणि चांगले पंधरा ते वीस मिनटं मी गॅस चालू ठेवणार आहे आणि आपली idli तयार होईल वीस मिनटात. वीस मिनटं झालेले आहेत. आता आपण कुकर उघडूया. बघा आपल्या इडल्या छान मस्त वर फुलून आलेल्या आहेत, एकदम तयार झालेल्या आहेत सॉफ्ट. तर आता मी त्या भांड्यामध्ये काढून घेते. पहिला घाणा तयार झालेला आहे, दुसरा घाणा म्हणजे मी इडल्या परत तयार करायला ठेवल्यात. आणि idli बघा किती आपली सॉफ्ट आणि मस्त मऊ झाली, छान जाळीदार झालेली आहे. तर बघा किती दाबली तरी ती पुन्हा तशीच पूर्ववत होत आहे आणि एकदम मऊ झालेली आहे, सॉफ्ट एकदम. तर आपली idli तयार आहे.
गरमागरम सांबार, चटणी आणि त्यासोबत मौसूद इडली. तर या नाश्ता करायला. तरी माझी रेसिपी आपल्याला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.